पण मनाच्या मातीत खोल विश्वासाचा झरा होता. पण मनाच्या मातीत खोल विश्वासाचा झरा होता. नजरेने नजरेला दिलेला भरवसा खरा होता. नजरेने नजरेला दिलेला भरवसा खरा होता. ना स्वार्थ होता ना कुठली अपेक्षा, ना स्वार्थ होता ना कुठली अपेक्षा, ना अटी होत्या ना कुठली परीक्षा, ना अटी होत्या ना कुठली परीक्षा. विचार जुळले मन जुळली, विचार जुळले मने जुळली, स्वभाव जुळले, अंतरीच्या भाषांचे अर्थ अंतरी कळले, अंतरीच्या भाषाचे अंतर अंतरी कळले. याच भाषाचा हा पाऊस आशांचा, याच भाषांचा हा पाऊस आशांचा, नवीन स्वप्न दाखवणारा, हवा हवासा, हवा हवासा, एकमेकांची ओढ लावणारा, एकमेकांची ओढ लावणारा, मनातल्या मनात चिंब भिजणारा, मनातल्या मनात चिंब भिजणारा, एकमेकांच्या आठवणीत रुजणारा, एकमेकांच्या आठवणीत रुजणारा, स्पर्शातुनी शहारातुनी, स्पर्शातुनी शहारातुनी, भेटीगाठीत बहरणारा, भेटीगाठीत बहरणारा. हाच पाऊस असाच बरसत राहू दे, हाच पाऊस असाच बरसत राहू दे आपल्यावर आयुष्यभर जन्मभर, आयुष्यभर जन्मभर, जन्मभर आयुष्यभर.